श्रीदेव गजानन प्रसन्न, श्रीदेवी माऊली प्रसन्न. श्री गजानन देवस्थान रेडी नागोळेवाडी. रेडी गणपतीचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस समारंभ. आपणास कळविण्यास अत्यंत आनंद होतो की रेडी गणपतीचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस सोहळा गुरुवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा करीत आहोत. त्यानिमित्ताने श्री सत्यविनायक महापूजेचं आयोजन केलं आहे. तरी आपण सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळीसह उपस्थित राहून तीर्थप्रसाद, महाप्रसादाचा लाभ घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. कार्यक्रम सकाळी सहा वाजता अभिषेक, सकाळी नऊ वाजता श्री सत्यविनायक महापूजा, दुपारी एक वाजता महाआरती, दुपारी दीड ते संध्याकाळी पाच पर्यंत महाप्रसाद, दुपारी तीन वाजता भजने आणि सायंकाळी सात वाजता नाईक मोचीमाडकर दशावतार नाट्य मंडळाचे दशावतारी नाटक सादर होणार आहे. तरी आपण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती. आपले कृपाभिलाषी श्रीदेव गजानन देवस्थान ट्रस्ट रेडी. आपले नम्र श्री गजानन देवस्थान रेडी नागोळेवाडी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री कृष्णाजी श्रीनिवास कामत, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी शून्य सहा साठ छापन्न एकोणसत्तर किंवा श्री विनायक सदानंद कांबळी, संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस सोळा पासष्ट पंचेचाळीस किंवा श्री संदेश सदानंद कांबळी, संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस सत्त्याण्णव सदुसष्ट शहात्तर. स्थळ श्रीदेव गजानन देवस्थान, नागोळेवाडी, रेडी, तालुका वेंगुर्ला.